जीव शिव दोन्ही बाळके, आंबे तुवा निर्मिली कौतुके. जीव तुझे स्वरूप नोळखे, म्हणून पडिला आवर्ती. जीव तुझ्या स्वरूपाला ओळखत नाही, म्हणून या जन्म मृत्यूच्या आवर्तनामध्ये पडलेला आहे. शिव तुझे स्मरणी सावचित्त, आणि भगवान शिव मात्र तुमच्या स्मरणामध्ये सावध आहेत. म्हणून तो नित्यमुक्त, म्हणून ते नित्यमुक्त आहेत. ब्रह्मानंद पद हाता येता, तुझे कृपेणी जननीये. ब्रह्मानंद पद आपल्या हातात येतं, पण त्याला तुझी कृपा लागते. मेळवणी पंचभूतांचा मेळ, पंचभूतांचा मेळ लावलेला आहे. तुवा रचिला ब्रह्मांड गोळ, हा ब्रह्मांडाचा गोळा तूच रचलेला आहे. मा इच्छा परतता तत्काळ क्षणात निर्मूळ करीशील. तुझ्या इच्छेनं या ब्रह्मांडाचा नाश एका क्षणामध्ये होत असतो. म्हणून त्या आंबे माताची आपल्यावर कृपा व्हायला पाहिजे, कारण ती भवाचं विच्छेदन करते.
यैवो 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 धावनिया, विलंब कावाया लावेला कृपाळे. ओ विलंब कावाया लावेला कृपाळे. विठाबाई विश्वांभरे भवच्छेदके, विठाबाई विश्वांभरे भवच्छेदके, कोठे गुंतली समाये विश्वव्यापके. विठाबाई विश्वांभरे भवच्छेदके, न करी न करी आता आळस भेरू, व्हावया प्रगट कैसा दुरी अंतरू. यैवो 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 धावनिया, विलंब कावाया लावेला कृपाळे. ओ विलंब कावाया लावेला कृपाळे.
हे माते, या भवाचं विच्छेदन करणारी माता आहेस तू, माझ्या मदतीला धाव, मला या संसारातून बाहेर काढ. ऐसे स्तवोनी चापपाणी, सह्याद्रीवरी दिनत्रय क्रमोणी, असं भगवान प्रभू रामचंद्रांनी अंबे मातेची स्तुती केलेली आहे. अत्री ऋषीची आज्ञा घेऊन दक्षिणपंथी चालिला. अत्री ऋषींची आज्ञा घेतलेली आहे आणि प्रभू रामचंद्र आता दक्षिण दिशेमध्ये निघालेले आहेत.